पालघर मतदारसंघाची निर्मिती 2009मध्ये मतदार पुनर्रचनेनुसार पूर्वीचा डहाणू मतदारसंघ आणि उत्तर मुंबई मतदारसंघातील वसई पालघरचा भाग मिळून पालघर अनुसूचित जमातीसाठी राखीव मतदारसंघाची निर्मिती झाली. पालघर मतदारसंघात पालघर, बोईसर, विक्रमगड, डहाणू, वसई, नालासोपारा अशा 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. ज्या वेळेला नवीन मतदारसंघाची निर्मिती झाली त्यावेळेला सर्वप्रथम बहुजन विकास आघाडीचे श्री बळीराम जाधव हे पालघरचे खासदार झाले. त्यानंतर 2014मध्ये भाजपचे श्री चिंतामण वनगा हे निवडून आले. परंतु श्री चिंतामण वनगा यांच्या मृत्यूनंतर 2018मध्ये रिक्त झालेल्या पालघर लोकसभा मतदारसंघात बीजेपी आणि शिवसेनेची युती तुटली होती. त्यामुळे बीजेपीने कैलासवासी चिंतामण वनगा यांचा मुलगा श्रीनिवास चिंतामण वनगा यांना तिकीट नाकारत काँग्रेसमधून नुकतेच आलेले श्री राजेंद्र गावित यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना उमेदवारी जाहीर केली आणि शिवसेनेने श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी देऊन बीजेपी समोर आव्हान निर्माण केले. बहुजन विकास आघाडीने श्री बळीराम जाधव तर काँग्रेसचे श्री दामू शिंगडा यांना उमेदवारी दिली आणि ह्या वेळेला बीजेपी, शिवसेना आणि बहुजन विकास आघाडीत तिरंगी लढत होऊन बीजेपीचे श्री राजेंद्र गावित हे विजयी झाले. पुढे 2019मध्ये शिवसेना भाजपा युती पुन्हा अस्तित्वात आल्यानंतर पालघरच्या जागेवर शिवसेनेने दावा करत श्रीनिवास वनगा यांच्या नावाची जोरदार तयारी केली असताना भाजपाने मोठी खेळी करत श्री राजेंद्र गावित यांना शिवसेनेच्या धनुष्यबाण ह्या निशाणीवर शिवसेनेकडून महायुतीचा उमेदवार म्हणून पहिली पसंती देत श्रीनिवास वनगा यांचा पत्ता कट करून राजेंद्र गावित हे सेना भाजपा युतीचे उमेदवार तर बहुजन विकास आघाडीचे श्री बळीराम जाधव यांच्यात अटीतटीची झुंज झाली आणि त्यात सेना भाजपा युतीचे श्री राजेंद्र गावित हे विजयी झाले. परंतु आता 2024ची परिस्थिती फार वेगळी आहे, कारण सध्याचे विद्यमान खासदार यांच्याकडून जनतेला अपेक्षित असलेली कामे, त्यातील काही कामे पूर्णत्वास न गेल्यामुळे, तसेच शिवसेनेत पडलेली फूट आणि श्री राजेंद्र गावित यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेली साथ यामुळे उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते नाराज आहेत.
पालघर जिल्ह्यातील आदिवासी बहुसंख्य परिसरात कुपोषण, पिण्याच्या पाण्याची समस्या, आरोग्य सेवेचा अभाव, दळणवळण साधनांची आणि रोजगारांची उणीव अशा अनेक समस्या, तसेच समोर महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी यांनी जोरदार तयारी करून आपले उमेदवार कसे विजयी होतील यासाठी गेल्या 6 महिन्यांपासून प्लानिंग आणि आराखडे तयार करत असताना दिसत आहे. आणि समोर महायुतीत अजूनपर्यंत उमेदवारी जाहीर करण्यासाठी फार विचार विनिमय, चिंतन मंथन करत आहे. कारण संपूर्ण पालघर लोकसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर पालघर मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ असून त्यातील वसई, नालासोपारा आणि बोईसर हे 3 विधानसभा क्षेत्र तसेच संपूर्ण जिल्ह्यातील बऱ्यापैकी ग्रामपंचायती, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, वसई विरार शहर महानगरपालिका, जिल्ह्याच्या आर्थिक बाजू सांभाळणाऱ्या बँका, प्रामुख्याने TDC bank व इतर बँका यांचे डायरेक्टर व चेअरमन, व्यापारी वर्ग आणि भल्या मोठ्या निष्ठावान कार्यकर्त्यांचा फौजफाटा ह्या जोरदार बहुजन विकास आघाडीने बोईसरचे विद्यमान आमदार श्री राजेश रघुनाथ पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा जोश द्विगुणित झाला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीने देखील शिवसेनेच्या उबाठा माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ भारती कामडी यांच्या प्रचाराचा जोर वाढवला आहे. तसेच पालघर मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची चांगली ताकद असून महाविकास आघाडी शरद पवार गटाकडे, विक्रमगड तर CPMकडे डहाणू मतदारसंघाचे आमदार असून पालघर मतदारसंघातील इतर भागात काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, CPMचा प्रचार जोरदार जोर धरत असताना अद्याप महायुतीमध्ये उमेदवार निश्चित होत नसल्याने सेना भाजपा फार मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जाते. कारण विद्यमान खासदार ह्यांना शिवसेनेचा धनुष्यबाण किंवा BJPचे कमळ ह्यापेक्षा पालघर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळणे फारच महत्त्वाचे आहे.
कारण बीजेपी पालघर मतदारसंघाचा सखोल अभ्यास करूनच उमेदवार जाहीर करेल, कारण त्यांना महाविकास आघाडीला जोरदार टक्कर देऊन विजयी झालेला उमेदवार हा आपलाच असला पाहिजे अशी त्यांची खेळी आहे आणि त्यासाठी बहुजन विकास आघाडीला पाठिंबा देणे देखील मंजूर असेल अशी चर्चा सध्या संपूर्ण पालघर मतदारसंघात चालू आहे. त्यामुळे आता लवकरच कळेल, अब की बार है कौन किसके साथ.